त्रास होत होता मला. पण माझं म्हणणं काय असतं माहिती आहे का, करायचं तर ते बेगडी नको, खरं काय ते करत जाऊ, खोटारडेपणा नको. एवढी मोठी जाती, एवढ्या मोठ्या जातीला न्याय द्यायचा आहे, खोटारडेपणा नाही करायचा. यांनी 20-30 जणांनी धरलं मला दाबून आणि सलाईन लावली हवा की सलाईन रात्री लावल्यामुळं मग काहीच उपयोग नाही ना, काय उपयोग आहे त्या उपोषणात, तरी टोकाला ते आला असता. पण तुमची माया मला काय बसून देत नाही. इथल्या मंडपातल्या बसल्या लोकांचं म्हणणं होतं ते आरक्षण 2-4 महिने लेट भेटलं तरी चालतंय आम्हाला, तुम्ही पाहिजे. आता असं म्हणल्यावर मी तरी काय करू? मग त्यांनी ते तसं म्हणलं की दाबून धरलं, मला सलाईन लावलं, मला हलताय नाही आलं. त्यांचं म्हणणं आहे मग ते तुम्ही असले तर सरकार ठेप्यात चालणार, तुम्ही असले तर मराठीची एकजूट राहणार, नसता मराठा समाजात सैरा बाहेरा होतो मराठा समाज, मराठा समाजाला काय सुचत नाही. मग ते असे येड्यासारखे होते, नुसते रडत येत, सगळे एकजूट फुटून जाईल. तुम्ही पाहिजेत, तुम्ही उपोषण करायचं नाही, मग आता ते सोडा. कसं लढायचं सरकार संग, काय करायचं, तुम्ही आम्हाला पाडायचं सांगा, तुम्ही म्हणता ना त्याला आम्ही पाडतो. आमच्या बापाला जरी पाड म्हणले तरी आम्ही निवडणुकीत पाडीत. मग भाजप, बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी हे तर विषयच नाही म्हणतात आमच्या पुढं. तू काही करा पण तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही फक्त रस्त्यावर राहा. तुम्ही समाजात राहिले की लोकांना ताकद येते, बल मिळतंय, एकजुटात तुम्ही सोडा. माझं म्हणणं होतं उपोषणात ते भेटेत, माझी शक्तीच ती आहे उपोषण. या शक्तीमुळंच समाजाला काय ना काहीतरी मिळालं. माझं जीवन सार्थकी लागलेलं आहे माझ्या बापा. मी जे जन्म घेतला माझा सार्थक लागला, काही ना काहीतरी मी समाजाला आरक्षण देऊ शकलोय, पूर्ण फुलाची पाकळी आरक्षण देऊ शकलो, समाज एक करू शकलो, मुलीला मोफत शिक्षण देऊ लागलो, कित्येक तरी पोरं नोकरीला लागू शकलो, कधीच ओबीसीतून न मिळणारं मराठ्यांना आरक्षण मिळवून देऊ शकलो. मी समजा उद्या बी सरकारने मला मारलं किंवा मी मेलो बी तरी माझा जिंदगी सार्थकी लागलेलं आहे. मी माझे जीवन वायाला जाऊन दिलेलं नाही, मी माझ्या समाजाच्या कामी माझं जीवन लावलेलं आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं होतंय शक्ती माझ्या उपोषण.
एकीकडून सगळा मराठा समाज जरी आला तरी कमीही करतील, इतकं उपोषणाला भीती. मला वाटायचं एक 4-2 दिवस आणखी ठेवला असतं तर कडील लागला असता. ठीक आहे, आता तुम्ही सलाईन लावली समाजानं, मला काय करताय ना आता. मग ते लावल्यावर असंच बसण्यापेक्षा मग मी आज निर्णय घेतला एकट्यानं, तुम्हाला नाही विचारता घेतला, आता विचारतो तुम्हाला की म्हणलं इथं झोपून सलाईन लावून पडून राहून काय मजा आहे. मग ते उपोषण सोडलेलं बरं ना. मी उपोषण सोडत नाही, आणखी सोडलं नाही. तुम्ही मला शब्द द्या सलाईन लावायचे नाही तर मी उपोषण धरतो, आणि तुम्ही जर म्हणत असले सलाईन लावा तर ते उपोषण करण्यात काही उपयोग नाही. काय म्हणणं आहे तुमचं सांग? कारण मग काहीच उपयोग नाही ना, सलाईन लावून काहीच उपयोग नाही. बिना सलाईनचं मी करतो, मग ते कसं आरक्षण देत नाही मग मी बघतो. पण हे सलाईन लावून म्हणलं नाही, हे उगं पडून राहायचं काम आहे. सलाईन नाही लावली एकदा की काहीच होत नाही, मग सरकार भेट बी नाही. म्हणून मी मग असा निर्णय घेतला, तुम्ही म्हणता सलाईन लाव तर काय डॉक्टर म्हणून 2-4 दिवस दवाखान्यात राहतो, ते सोडलेलं बरं. हे आमरण उपोषण स्थगित करून टाकू, काय काहीच उपयोग नाही ना मग त्याचा. स्थगित लावू, हे व्यासपीठ इथं याच्यात घ्यायचं सांगू यांना इकडं, आता पुढची तयारी करायची. त्याच्यामुळे हे मंडप बी उगाच खर्च व्हायला लागला, हे बी काढून ठेवा. आणि बऱ्याच जणांना हे मोकळं बी पाहिजे, त्यांच्या रोम रोम पोट दुखत येतच. मराठ्यांपेक्षा मराठ्याचे असून सुद्धा त्यांना दुसरेच मोठे आहेत. आणखीन बी म्हणतोय मी, आणखीन काय चाल जाय नाही, हळूहळू चालूच आहे. हा, त्याच्यापेक्षा काय मला नाही सहन होत. त्यापेक्षा हे स्थगित करू, इकडं कडीला लावू, पैठण फाट्यावर मराठ्यांचं काम सुरू आहे, तिथं कार्यालय बनवू. हे खर्च लय होतो या म्हणलं तर त्याचा एक काढू सगळं. हा काम सुरू बी झालंय तिथं, यांचं खूपच विकासाला काढायला आहे. आणि काय रखडे कामान धामाचं कोणाकोणाला पाठवते गावकऱ्याला माहिती ते रातची बी. आपण आता मला बोलायचं नाही त्या विषयात. गावाचं लय मोठं योगदान या समाजासाठी, हे गाव पवित्र आहे, या गावानं खूप झीज घेतली, या गावानं रक्त सांडलेल्या मराठ्यांसाठी, म्हणून बोलायचं. नाटक करतो का नेत्याचं ऐकून? त्या नेत्याला माहीत होता हल्ला होताना, हल्ला होताना गीतल्या सुद्धा या घनसावंगी आज सांगतो मी, मतदारसंघातल्या सुद्धा भाजपच्या नेत्याला हल्ला होताना माहीत होतं, दाताला काढीत होता तेव्हा हरामखोर इथं. हो, आणखीन त्याचं नाव घेतलं नाही म्हणा, नीट राय. हा.
त्यामुळे हे स्थगित केलेलेच आपण त्यावेळेस. आता हे सुरू राहणार आहे, गाव सोडून नाही चाललो. परत गावात गैरसमज होईल महिला तुमच्या, तुम्हाला सोडित नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हा, उगा त्या माकडाला संधी नाही द्यायची म्हणून हे आपलं स्थगित करायला केलेलं आपण मागं केलं तसंच आहे, तसंच हे सुरू राहणार आहे, फक्त त्याच्या सुरू आहे. यांचं हे मोकळं करून देऊ त्यांना. आपला मुद्दा भाई आपला आपल्याजवळ आपण घेतलेला गावकऱ्यांनी समाजाने एकत्र घेतलेला तो पुढं टाकून देऊ तिथं, आपलं राहिलं सुरू. ज्या दिवशी गुलाल उधळण कुठून बी पहिला अंतरवालीतून सुरू होईल हे शब्द आहे मला तुम्हाला. हा, आरक्षण मिळाल्यावर पहिला गुलाल अंतरवालीतच पडत महाराष्ट्रातून, मग बाकीकडे पडत. आणि आता ते काही काड्या करतात राहून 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 एखाद बार काय होईल, मला नाही सहन होत आणि ते कोणत्या टोकाला जाईल. हा, ते कोणत्या टोकाला जाईल, कारण मी हे स्वाभिमानी. मला एखादं सहज जरी म्हणलं ना आमचं गाव लय कटाळलं, तर मी म्हणतो तो गावात ठेवून चाल बस तिकडं. हा, मी स्वाभिमानी, मी कोणत्या गावात बसू शकतो, मला काय माझ्या जातीसाठी काम करायचं. पण जाऊ दे आता, आपलं काय हरकत नाही आपल्याला. मग ती विषय वेगळा आहे. एवढं सांगितलं सर, आता काय नाही, ते झालं गेलं. आता ग्रामपंचायत आपल्या कोण झाली, ते सगळं ते सगळं आपल्या कोणी आला. पण तरी बी थोडेफार आहेत कुरापुती 2-3 दिवसापासून सुरू द्या, सहज कानावर टाकल्या, तुम्हाला माहित नसतं माता मावल्यांना काय चाललेलं आहे आंध्रात, त्यामुळे ते सांगून टाकलं. पण त्याला गावात बी नाही यश येऊन देणार आम्ही. हा, त्याला म्हणा ओबीसी यश येऊन देऊ गावातल्या, पण तुला नाही येऊन देणार. हा, इतकं उलटायचं नसतं जातीवर कवाच. हा, कवाच उलटायचं नसतं. ठीक आहे, त्याला जाऊ दे, ते भानगडीत नाही पडायचं मला. हा, मग यांनी सलाईन लावल्यामुळे मी ठरवलं की बाबा आपलं हे स्थगित करू, असं काहीच उपयोग नाही. मी तयारी करीन ना बाबा. इथं जसं ग्रामपंचायत म्हणजे आपला सदस्य असला पाहिजे तर आपला विकास होतो. तसे आपले प्रश्न मांडायला शेतकऱ्याचे कोणी प्रश्न मांडायला नाही, पीक विम्याचे नाही, आत्महत्या झालेल्याचे नाही, पिकाला भाव मिळावा म्हणून नाही, मराठा आरक्षणासाठी नाही, मुस्लिम आरक्षणासाठी नाही, दलित नाही, बारा बलुतेदार नाही, बंजाऱ्याचं नाही, धनगर बांधवांचं नाही, कोणाचा प्रश्न मांडायला कोणी विधानसभेत आपलं लोकांना सांगा तर करतो का तेवढं, आणि त्याच्या असलं म्हणत तर करीन नाही, नाही करीत. आपल्या 40-50 पाहिजे वाहक तिथं शेअर अशी विधानसभाच बंद पडली तिथे. ते कोणते कोणते मतदारसंघ लढायचे, मग इथं पडून रोज तर आपलं ते स्थगित उपोषण केलं पडून पुढं सुरू राहील ना. असं सरकार द्या ना, तर आपल्या सरकारमध्ये घालून लोक सरकार तर असं द्या ना. याच्याबरोबर आणखी मी सांगतो, आजपासून मी कोणाच्याच उत्तराला आता उत्तर नाही देत त्यांना टीका, मी गेम लावतो त्यांच्या. हा, आता गेम लावतो.
त्यांना किती बरळून द्या आता कोणाला बी, ते काही भाजपातले मराठीचे माकडे आहेत ना काही, ते बरळते, त्यांना काय बरळून द्या आता, त्यांना काय उत्तर देत नाही. आता मी शॉर्ट लावतो आता पाडापाडीची, कोण पाडायचा, का करायचा, कसा पाडायचा, त्याशिवाय ठेप्याला नाही यायची. त्याच्यामुळं मी काय बसून आता काही उपयोग नाही त्याच्यात. ही सलाईन लावली काय, सलाईन लावलं काहीच होणार नाही. उलट जितकी सलाईन लागेल तितकी भूक लागेल. हो ना, हसतच राहू खुशाल तुम्ही. जितके सलाईन लावले तितकं पोटात दुखत आहे, लय बेकार आहे. नसल्याला भाजीचा वास येतो. हा, नसल्याला इकडं करती कोणी वड्याची भाजी घेतली का, इतका वास आला मला, मला मरणाची भूक लागली इतकी, असं वाटलं मायले खुशाल वड्याच्या भाजीचा वास येऊ राहिला राव, यांच्या कानातून भाज्या करू राहिली. इकडं लय मरणाची भूक लागते, उपोषण करणारा सोपं नाहीये. हा, आणि त्या तिथंच आता बघा ते बघा केळं खाल्लेत माझ्यापुढे, ती कसा दम घालायचा. आणि जे उठून चालला त्याला म्हणजे तेवढं टरफल टाक, इतकं ऊस धरते त्याचं, आणि ते टरफल मला दिसत आहे ना, इतकं वर धरते, म्हणजे तेवढं टरफल टाकले तिकडं, एवढं टरफल टाकले ते. आणि मी ऐकत होतो राव इकडं, माझ्या जीवाला काय होत असेल इकडं, काही आहे का नाही. मग मला केळ कसं ध्यानात येत असेल, आपण एक दोन हाणाव का काय. आणि परत टाका झालं ते म्हणतात उपोषण सुरू आहे, इथं इथं खात असतात खरे, आणि खाता कोण तुम्ही, आणि उपोषण सुरू आहे म्हणतात तुम्ही. इथं एकदा उपोषण स्थगित, इथं सलाईन लावल्यावर काही उपयोग होत नाही, शरीर सगळं मोकळं होतं. माझ्या तोंडाला 2-3 दिवस इतकं भयानक पाणी येत होतं, सलाईन लावली ऑटोमॅटिक बंद झालं. त्या सलाईनमध्ये एक जेवल्यासारखीच ताकद असते, एक जेवल्यासारखी ताकद आहे. काय उपयोग आहे जेवण ते बसून आणि ते करून, त्याच्यापेक्षा म्हणलं ते स्थगित करून आपण आपल्या समाजाच्या न्यायासाठी रस्त्यावर लढून समाजाचं तेच म्हणणं की तुम्ही तयारीला लागा. आम्ही 13 जून ते 13 जुलै, हा आता किती होतोय, 13 जुलै ते 13 ऑगस्ट चला घेऊन टाका जाऊन. समाजाच्या वतीनं मी परस्पर देतो, घ्या द्या 13 ऑगस्ट पर्यंत. आता नाही दिल्यावर तर मी नाही गप्प बसत, मी उद्या सकाळपासूनच सुरू केलं. सकाळपासून कशाचं डॉक्टरांनी सलाईन घोसली की मी सुरू केले, पाडापाडी कोण कोणाला पाडायचं. हा मी बंद नाही करत आता, पण तुम्ही म्हणलातच ना मीडियातून काल शंभूराजे साहेब म्हणले ना, बरोबर.
भाऊ यांनीच प्रश्न विचारला होता मला की त्यांना म्हणा बाबा एक महिन्याचं द्या, तर जाऊ दे, मिडिया मिडिया पण लांबून गोटी गोटी खेळू आपण, का करता मग जवळ तर तुम्ही या ना लांबून. आता हे मला सांगा, मीडियात खेळायचा धंदा आहे घेऊ हा, ते पहिला गोट्याचा डाव होता बघा, गच्चा झाला की त्याने सगळ्या गोट्या त्याला द्यायच्या, तसा खेळ झाला हो. आता इकडं कुणीच येईना, ते मंत्रीच नाही राहिले त्यांच्याजवळ आमच्याकडे यायला. त्यांना वाटतं यावं तर याला काय बोलावं, चालूच आहे ना, दिलंय म्हणजे काय त्याला दिलंय म्हणजे काय असा जाणारच आहे तेव्हा. असे 8 दिवस गेलेच ना, ते 7 आणि हे 4 11 दिवस असे गेले. नाही हा नाही हा नाही हा म्हणलं तर हा म्हणलं बरं, मग त्यांचं म्हणायचं काम नको, आम्ही 2 महिने मागले तुम्ही कुठे दिली, म्हणजे माझ्या डोक्यावर खापर फोडायला नको. त्यांना दिले आता 2 महिने तुमच्या साक्षीने एवढ्या वेळ जाऊन आपलं काम तर सुरूच आहे, काय बंद नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. त्यांना वेळ देऊन आपलं काम सुरू. असं उपयोग होत नव्हता सगळ्यांना, म्हणून मी ते स्थगित करायचा उपोषण निर्णय घेतला. आपल्या गावातल्या ज्या महिला मी इथं नसताना मंडप सांभाळतात रात्रभर, हे सोपं नाही. महिला माणसं आहेत पण शेवटी विशेष महिलांचं असतं. रातभर थंडी असो पाऊस असो काकडत पडतात रे इथं, एवढं डास ते काकडत पडतात, नाही उठत इथं जाणीव आहे. बोलून दाखवल्याने मोठे पण नसतं त्यांचं आणि मार लागलेल्या महिलाचं काय योगदान आहे. तुम्हाला हे आरक्षण मिळाल्यावर सांगेन मी आज नाही. त्या महिलाचं योगदान मी जिवंत आहे तोवर वाया नाही जाऊन देणार हे शब्द आहे त्यांना माझा. आणि आज उपोषण बी त्यांच्याच हातात सोडायचं, काय कोणाला मान द्यायचं रे, ते उपोषण सोडायचं आणि ते म्हणतो मी लय मोठं झालो आता, ते आपल्या हाताला पडून घेतोय, मग आपल्या काय बहिणीच्या हातात सुटून दे तो तरी काय कुठं वाजित लफडं दरबारी ना महामान महामान, त्यासाठी त्यांच्याच हाताने आपण सोडणार आहे. 25 वर्ष असताना आम्ही पटतेच ना, हे का अक्कल फक्कल काही आम्हाला नाहीच ना. ज्याचं नाटक होतं तेवढं अक्कलबाज होतं, त्यांनी रेट नाही लावला आम्हाला. बरं, कारण त्याला दोन कडं आम्हाला बी वाटतं. मला आमच्या राजाचा इतिहास दाखवायचा आम्हाला. आणि मराठवाड्यात त्या टायमाला कोणी हिंमत लावत नव्हतं एवढं मोठं महानाट्य दाखवायची. काय मला आपण दाखवू महानाट्य, आपला राजा आहे, सामाजिक परिवर्तन होईल, सामाजिक विचार होईल, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे दाखवला पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, का नाही दाखवायचा? आणि आम्ही लावलं धाडस. आता आला तोटा त्याच्यात, काही पैसे चोरले, काही ना असं झालं, ज्याच्या हातात गोणी होती पैसे ते तिकडे घेऊन पळलं. आता पहिलं काढून उपयोग नाही, माझ्या संख्या पोरांना सगळ्यांना माहिती खरं काय, ज्याच्या हातात पडन तेच खायचं आणि तेच प्यायचा, प्यायचा बी हा नाही ते हाटेला माहिती आहे सगळ्याला कोणचं आहे. आणि ते असं होत होत गेलं ते आला. मग नंतर काय ठरलं, आम्ही तिघ जण होतो त्याच्यात, उदाहरणार्थ 3 जण भावंड होतो. आता काय चूक कोणाची काय ते काढीत बसण्यापेक्षा आम्ही तिघ जण त्याच्यात होतो. म्हणलं घ्या तोटा वाटून, म्हणलं घ्या आणि काय करता आता, त्यानंतर कोणाजवळ काय राहावं, नुसतं वाटून घ्यायचं काम होतं, दुसरं काहीच नाही. मग मी म्हणलं मी यांचे देतो, ते महाराज म्हणले मी त्याचे देतो. आपण आपल्या जवळचे माणसं घेतले वाटून. मग ती एक जण म्हणला मी नाटक देतो, माझं काहीच नाही तर मी देतो चेक त्याला, दिले त्याला चेक त्यांनी. मग आपण आपल्या हिस्सा द्यायला पाहिजे नाही, आम्ही आमचे दिले ना. हे रीत सांगत तरी ते लफडं नाटकात आमच्याच गुतील हे दिलेलं असून आम्ही.
याच्यातले मी दिलेले त्या साक्षीदार आहेत हा आमच्याकडं, असं काही नाही. मग आता ते द्यायला पाहिजे नाही, त्यांनी दिलं आमच्या गळ्यात दचलं होतं. कोणी? देवेंद्र फडणवीसनी. देवेंद्र फडणवीसनीच का म्हणतो मी, त्याचं कारण आहे. 13 वर्ष झालं काहीच नाही, जामीन घेतले की नाही, आता सन्मान केला, आता डबल काय, आता डबल काय? त्याच वेळेस मला कळलं होतं हे जुना मॅटर महा फसवणूक केली म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणजे पोलीस कोणाच्या हातात आहेत? देवेंद्र फडणवीस. विधी व न्याय विभाग कोणाच्या हातात आहे? देवेंद्र फडणवीसच्या. विधी व न्याय विभागाचं काम काय? राज्यातले कोर्ट चालवणे सगळे. मग कोर्ट यांच्याच हातात आहे. म्हणजे मग यांनी लगेच मला वॉरंट काढला, घेणं नाही देणं नाही. काय असतं नियम, जेवढं आम्हाला कळाय तेवढं. एकतर नोटिसा पाठवणे, त्यांना बोलून घेणे, नाही आले तर त्यांना वॉरंट. अन्याय करायला न्यायालय नसतं, न्याय करायला असतं. हो, न्याय करायला असतं. आणि जगात देशात तेवढीच एक राहिली जागा न्याय देणारं न्याय मंदिर. ते अन्याय करत नसतं कोणत्या नेत्याचा आणि फेत्याचा ऐकून. हा नेता मी तळतळीत सांगतो, त्याच्यात माझा काही संबंध नाही. म्हणजे पैशात म्हणतो आम्ही इकडे भरलेत आमचे, तरी बी मी कुठंच गुताना म्हणून ह्या देवेंद्र फडणवीसने अशी शाळा केली की मला त्याच्या ताकद करायचं.
यासाठी तर मी होतच नाही. यासाठी दुश्मन अंगावर घेतल्या. तुमचे समाजाचे माझ्या करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे होत म्हणून मी दुश्मन अंगावर घेतलं. आणि ते ठरलं मला त्यात टाकून द्यायचं, टाकून बी द्यायचं. तुम्हाला एकच सांगतो मी, भाजपचं एकही सीट तुम्ही जिवंत आहे तोवर नाही आलं पाहिजे. मला जेलला टाकलं, मला जरी यांनी जेलमध्ये टाकलं ना तर तुम्ही जिवंत आहेत तोपर्यंत मी तर मरू दे रे, मी तुम्हाला एक केलं शान के साथ जगा, एकमेकाला साथ द्या, जातीच्या मदतीला जाता बघायची भूमिका घेत जाऊ नका. हा, कोणाचा काय चापट खायचं संबंध नाही, कोणाला पाय लावायचं नाही, पाय पडायचं नाही. 50 बारा त्या आष्टीन पाठवतात त्या शिरूरचं सांगतात 1,80,000 मराठा निघाला तिथं. काय ताकदवान मराठा आहे, अशा मर्दासारखे जरा बाहेर येत जा ना कोणी अन्याय केल्यावर. हा, खाली माना घालून जगाता काय जगाता रे, जशाच तसं आपण कोणाच्या वाटा जायचं नाही. काय संबंध कोणी वाटा गेल्यावर रे, उगं बघायची भूमिका घेता, कोणाला काही बोलायला लागलं मदतीला तर जा, मी म्हणतो तुम्हाला दानकी घेऊन जा, इथून पुढे सावध राहा. आणि काय करायचं नाही देवेंद्र फडणवीसला गोतून द्या, कारण कोर्ट त्याच्या हातात आहे, मंत्रालय त्याच्या हातात आहे, गृहमंत्री म्हणजे ते म्हणजे पोलीस त्याच्या हातात, काय करायचं करून द्या. मी भ्यात नाही जेलला जायचं, तू न्या जा बरं म्हणा जेलला, मग तो सांगत होतो कसा कसा असतो ती, तू न्या जा बरं. बरं, सांस्कृतिक विभाग कोणाकडे? त्याच्याकडे. हे सांस्कृतिक कार्यक्रम होता महानाट्य. काय अडचण आहे बुवा सांस्कृतिक मंत्रालय भरायला? ते कोणातरी कार्यक्रम होता मध्ये पुण्याला का मुंबईला धर्माधिकाऱ्यांचा कोणत्या अमित शहा आले होते, हजारो करोडो रुपये घातले आमच्या बापाचे पैसे.
होती. सांस्कृतिकच्या नावाखाली तमाशाला सुद्धा घातले. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून तमाशाला सुद्धा देता येते. मग हे महानाट्य होतं, शंभूराजे महानाट्य. हा माझा